Menaka Classics, कथा, किस्से आणि बरच काही आणि बरच काही.
नवीन बाळाचा जन्म, घराघरात केवढा आनंद फुलवणारी ही घटना. त्यातूनही ते घरातलं पहिलं वहिलंच अपत्य असेल तर तर मग काय विचारायलाच नको. अशाच एका चैतन्यानं एक घर कसं भारून टाकलं ते ऐकाच. लेखिका मालती दामले यांची चैतन्यमय कथा चैतन्य आलाय. वाचन अपर्णा जोग. सुनबाई आरामात कॉटवर पडली होती. तिचा आपल्या मैत्रिणींशी सुखसंवाद चालला होता. दोनच दिवसांपूर्वी सुनबाईची डिलिव्हरी सुखरूप पार पडली होती. तिला तीन दिवस बेडरेस्ट सांगितली होती. अगो शुभांगी, मी सुद्धा शेवटी शेवटी ओरडले बाई. ओरडायला होतच त्यावेळी. सुनबाईच्या स्वरात हम भी कुछ कम नाहीचा भाव असावा असं मला वाटलं. शुभांगीच्या आवाजात विजय ओतप्रोत. हो ना, काही अनुभव नसताना उगीचच्या उगीच तुम्हाला नावं ठेवली होतीस. हो गो, मला काय माहिती आधी. मला आपलं वाटायचं असेल दुखत, कधी कधी अपचनानं वगैरे दुखतं, त्यापेक्षा जास्त असेल जरा, त्यात काय. ए पण काय ग, नर्स तुझ्या अंगावर खूप जोरात चूप असं ओरडली का तेव्हा? नाही बाई. असंच का? मग तू जरा कमी मोठ्यांदा ओरडली असणार. आणि एक आलं का लक्षात तुझ्या? इतक्या असह्य यातना होतात ना, आपण ओरडतो ओरडतो पण पाण्याचा टिप्पूच येत नाही डोळ्यातून, की नाही? पलीकडे पाळण्यात सुनबाईचं पहिलं बाळ म्हणजे माझा पहिला नातू शी केल्यामुळे चुळबुळत होता. त्याचं दुपटं बदलण्याच्या कामात मी होते. थोड्या वेळानं शुभांगी निघून गेली. सुनबाईला भेटायला रोज कोणी ना कोणी येत असत. एक दिवस अशाच दोघी तिघी आलेल्या. प्रसूती वेदनांनी ओरडणं वगैरे विषयक गोष्टी निघाल्या. अहो, खेड्यातल्या बायका असतात ना, त्या देवाला शिव्या देतात. काही जणी नवऱ्याला वाटेल त्या शिव्या घालतात. आणि मग नर्सेसही त्या बायकांना सुनावतात, नवऱ्याजवळ जाताना गोड वाटतं ना, मग आता कशाला शिव्या देतेस? मला एकदम आठवण झाली. अगो, माझ्या एका बाळंतपणात माझ्या पलीकडच्या खोलीत एक आसन्न प्रसवात ठणाण आरोळ्या तर ठोकत होतीच, जोडीनं मोठमोठ्यांना विनवत होती, सोडव रे देवा एकदाच, मी पुन्हा कधी असं करणार नाही. आणि अगं इकडे वेदनांनी पिळवटत असताना मी सुद्धा निश्चय करून टाकला होता, हो बाई, आपण सुद्धा पुन्हा कधी असं करायचं नाही.
ऐकणाऱ्यांनी साहजिकच या वाक्याचा पहिल्या फटक्याला जो अर्थ मनात उमटतो तो विचारात घेतला. अय्या, असं करणं न करणं एकटीच्या हाती असतं का? असं कधी न करताच तीन मुलं झाली का? ए ए ए गप्प बसा ग, सुनबाई समोर असलं पाचकळ. माझ्या धाकट्या चुलत जावेला मी आवरलं. आमच्या त्या पाळण्यातल्या नातवाचा जन्म म्हणजे गडबडगुंडाच झाला. सुनबाईला स्वतःला दिवस गेल्याचंच समजलं नाही. त्याचं कारण म्हणजे ज्या खुणेवरून गर्भधारणा निश्चित समजते त्या बाबतीत कमालीचा अनियमितपणा. दुसरं म्हणजे तिला डोहाळेही अजिबात लागले नाहीत. अनिल सुनबाईच्या लग्नाला साडेसहा वर्ष झालेली. सर्वसाधारण वर्षभरात कानी येणारी बातमी इतक्या वर्षात काहीच नाही. त्यामुळे ते दोघे या बाबतीत जरासे अलिप्त झालेले. जग सुधारलंय, पुढारलंय असं पण म्हणतो, पण काही पॉइंट्स विचारात घेता शेकडो वर्षांपासून आहे त्याच जागी अजूनही आहे. तिकडे नागपुरात त्या जोडप्याला अनेकांनी टोकलं असेलच. इथे अकोल्यात आम्हालाही अकुबाई अजून काही नाही. अहो मग गप्प काय बसलात, दाखवा ना त्या ह्यांना, मुंबईला न्या, स्पेशालिस्टला दाखवा. असंख्य अनाहूत सल्ले. मनात चीड उसळायची. आम्हाला अक्कल नाही का? त्या दोघांना बिचाऱ्यांना वाटतच आहे की बाळ असावंसं, आपण आणि कशाला त्यांना दुखवायचं? उपाय चालू आहेत, तपासणी झाली आहे, ते दोघं एकमेकात खुश आहेत, असू देत. बाळ जन्माचाही योग असणारच, तेव्हा होईल. उघड मी सांगायची, अहो एखादीचा पाळणा लांबचा असतो, होईल बाळ सावकाश, वय तर गेलं नाही अजून दोघांचं. आतल्या आत मी अनेकदा बेचैन व्हायची. मी कथांमधून एक दोन वेळा म्हटलंय, प्रत्येक जोडप्याला मूल हवंच हा अट्टहास कशाला, इतर काही कार्य करून उणीव भरून काढावी. पण हे लोकासांगे ब्रह्मज्ञान प्रकारचं. इतरांना मुलं असोत नसोत, अनिलला एक तरी बाळ असावंच. मुलगा मुलगी काही चालेल. मूल म्हणजे स्वतःचाच वेगळा जन्म, केवढा आनंद असतो. अपत्यही नसतील त्यांचं उत्तरायुष्य किती भकास असेल. सगळा शुकशुकाट, रखरखाट. कल्पनेनंच माझी तगमग व्हायची. अन मग अचानक एक दिवस तो अतिसुखद धक्का. सूनबाईला दिवस गेल्याचं अनिलचं पत्र आलं. वाचलं अन माझ्या तर डोळ्यात टचकन आनंद अश्रू आले. धावपळ करत पेढे आणून देवापुढे ठेवले. अमावस्या म्हणून दोन दिवस कसाबसा दम धरला. तिसऱ्या दिवशी नागपूरला धावले. येऊ नको कळवलं होतं तरी अनिल मला उतरवून घ्यायला आलेला. चेहऱ्यावर प्रसन्न हसू, नेहमीपेक्षाही ऐटबाज. सुनबाई मला पाहताच लाजरं हसली. पाहते तर तिचं पोट चांगलंच टपोरलेलं.
चहा घेता घेता हकीकत समजली. रिकामं बसून तरी काय करायचं म्हणून सुनबाई कॉन्व्हेंट शाळेत शिकवत होती. सगळ्या शिक्षिका, एकमेकींचे डबे खाणं, क्वचित हॉटेलिंग असं चालायचं. एकदा सुनबाईला उलटी झाली तर अनिल तिला नाकफेंदारून ओरडला, वडेन फिडे खात जा शाळेत, मग अपचन होतं. मध्यंतरी सुनबाईच्या पायावर सूज आली. चप्पल पटकन पायात जाईना. शाळेतली तिची मैत्रीण मिसेस खान म्हणे, अरे अपने शरीर का बोझ पांव पर आता है, इसलिए सूजन आई है. मिसेस खान खरंच शरीर का बोझ वाली. अनिल सुनबाई इतके गाफील, त्यांच्या हेही मनात आलं नाही की रोजचा शरीर का बोझ एकाएकी तर वाढलेला नाही, मग सूज यायचं कारण काय? अनिलनं सुनबाईच्या पायांना स्लोन्स बाम चोळला, सूज उतरली. सुनबाईची शाळा बिळा आरामात चालूच. शाळेच्या वाटेवरच तिचं माहेरघर, माहेरची चक्कर रोजचीच. एक दिवस सुनबाईचे वडील नाना म्हणाले, का ग पोट मोठं वाढतंय तुझं, काही गडबड आहे का? सुनबाई निरागसपणे म्हणे, तसं काही नाही. तिची आई शांतपणे, नाही हो, ती लठ्ठ आहे, पोट मोठंच आहे तिचं. आठ पंधरा दिवसांनी नाना पुन्हा म्हणे, अगं दिवस गेले नसतील तर ट्यूमर आहे का ते तरी तपासून घे, आजच लेडी डॉक्टरकडे जा. त्याप्रमाणे आईसह सुनबाई डॉक्टरकडे गेली. टेबलवर समग्र तपासणी आणि डॉक्टरांचा निर्विकार निर्णय. चार महिने झालेत. घरी मग अत्यानंदानं दाणादाण उडाली. अनिल फॅक्टरीत होता, त्याला हा प्रकार माहीतच नव्हता. त्याला फोन करून नानांनी बोलावून घेतला. तो गाफीलपणे आला. पाहता क्षणी दरारा वाटेल असा नानांचा चेहरा. त्यावेळी वेगळ्याच आनंदानं फुललेला. अनिलच्या लक्षात आला नाही. सुनबाईची बहीण दारा आडून डोकावून अनिलची रिॲक्शन पाहत होती. नानांनी हसत गोड बातमी अनिलला दिली. ही औषधं ताबडतोब सुरू करायची, घरी जाता जाता घेऊनच जा. अनिल आधी जागचा उडालाच. मग मिस्किल धीटपणे म्हणे, छे छे, जाता बिताना नाही, मी पुन्हा औषधांसाठी येईन, आता आधी थेट घरी. या विषयावर आम्हाला काही बोलाय बिलायचं नाही का? अनिलनं मला लगेच पत्र लिहिलं होतं. सूनबाईची ट्रीटमेंट चालू होती. मी मारे हिरवं कापड घेऊन गेले होते, सूनबाईची ओटी भरायची चोरचोळी म्हणून. अनिल म्हणे, चांगलं ढेरपोट दिसतंय, चोरचोळी कुठली, थोर चोळी होणार ती. साडेसहा वर्ष वाट पाहिल्यावर आलेले आगळ्या आनंदाचे ते दिवस. मी तीन चार दिवस राहून अकोल्याला परतले. दोनच महिने गेले अन धाडकन टेलिग्राम, स्टार्ट इमिजिएटली अनिल. वाचलं अन पायातलं बळच सरलं माझ्या. सुनबाईला मागच्या हिशेबानं सहावा महिनाच असणार.
मग हे काय एवढ्यातच? मी असंख्य वेळा विचार केलाय, काळजी करण्यासारखा प्रसंग आला की संबंधित व्यक्तीबद्दल जितकी जास्त माया असेल तितक्याच प्रमाणात जास्तीत जास्त अभद्र विचार का मनात येतात? मला हे कोडं उलगडत नाही. अर्ध्या तासातच गाडी होती. कसं बसं बळ एकवटून एक साडी, ब्लाऊज, आंतरवस्त्र, पुरेसे पैसे घेऊन चार घास भात खाऊन डोळे पुसत मी निघाले. किती मन आवरलं तरी शंका सतावीत होतीच. सुनबाईचं ॲबॉर्शन तर झालं नसेल? काय अवस्था असेल त्या दोघांची? नेमकं आदल्या दिवशी बेडरूमच्या खिडकीजवळ खूप झुडपं वाढलेली होती, ती मी तोडली होती. एका उंच घाणेरीच्या झुडपावर बारकसं घरटं होतं, ते माझ्या लक्षात आलं नव्हतं. घरटं खाली, पण सुदैवानं दुसऱ्या झुडपाच्या आधारानं पडलं. मला धस्स झालं, पण आतली छोटी छोटी तीन अंडी शाबूत होती, ते पाहून मला हायसं वाटलं होतं. आणि ती तार? माझा तो प्रवास अत्यंत विमनस्क अवस्थेत पार पडला. एरवी मी ओळखी काढून हसत बोलत वेळ मजेत घालवते. त्या बेचैन स्टेशनवर अनिल हसतमुख सामोरा आला. दुरून पाहूनच जीव भांड्यात पडला. सूनबाईला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं. अनिलनं मित्राकडून मला टेलिग्रॅम केला होता. मजकूर कळल्यावर मला किती मनस्ताप होईल म्हणून सूनबाईच हळहळली होती. अनिल बरोबर मी डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये गेले. मला पाहताच सूनबाईचे डोळे व्हायला लागले. आधीच ती हळवी, तिचे आईवडील तिथे होतेच. सूनबाईचे दिवस मोजायला इतके चुकले होते की चालू महिना सातवा की आठवा की नववा तेच कळत नव्हतं. तिची डिलिव्हरी मध्यरात्रीनंतर सकाळपर्यंत केव्हाही होईल असं कळलं होतं. पुस्तकं वाचून, शिवाय मैत्रिणी आईकडून माहिती कळूनही सूनबाई धास्तावलेली होती. सर्वानुमते मी घरी जाऊन जेवून यावं असं ठरलं. त्याप्रमाणे मी सूनबाईच्या माहेरी गेले. तिच्या धाकट्या बहिणीची साडी नेसून जेवून परत हॉस्पिटलमध्ये निघाले. तेवढ्यात घरी आलेले नाना म्हणे, हा अंगारा लावा तिला, आजच दुपारी पोस्टानं आलाय. नाना देवबेव मानत नाहीत हे सर्वांना माहीत. घरच्यांना मात्र विरोध नसतो. सूनबाईच्या आईनं एका गणपतीच्या देवस्थानाला देणगी दिल्यामुळे अभिषेकाचा प्रसाद पोस्टानं घरपोच येतो, तसा त्या दिवशी आलेला. वरवर नास्तिक असलं तरी भारतीय मन खोलवर सश्रद्ध असतं. आपल्या मायेच्या माणसाच्या हळव्या प्रसंगी त्याची प्रचिती येते. मी हॉस्पिटलमध्ये पोचले न पाहते तर सूनबाईला लेबर रूममध्ये नेलेली सुद्धा. जेमतेम साडेआठ झाले होते. मी तशीच तिकडे घुसले. सूनबाईची सुटकेची वेळ जवळ येत चालली होती. प्रत्येक कळेला आई गो म्हणत तळमळत ती आईला पकडून ठेवीत होती. मी सूनबाईच्या डोक्याकडे जाऊन उभी राहिले. तिला मी ओझरती दिसले. माझ्या अंगावरची तिच्या बहिणीची साडी पाहिली आणि सूनबाई ओरडली, अगं हिला इथपर्यंत कशाला आणलं?
तिला आपली अविवाहित धाकटी बहीणच आली आहे असं वाटलं. मला आश्चर्य वाटलं, एवढ्या व्याकुळ अवस्थेतही स्त्रीत्वाचं भान जागं होतं. सूनबाईची अवस्था पाहताना माझ्या घशात आवंढे येत होते. एकदम आठवण झाली. मी नानांनी दिलेलं पर्समधलं पाकिट काढलं. त्यातली पुडी उघडली. पांढरी पांढरी पावडर होती. चिमूट घेऊन सूनबाईच्या कपाळी लावली. माझे हात थरथरत होते. पुडी पाकिटात ठेवताना पाहते तो आणखी एक पुडी. ती उघडली तर अंगारा. त्याचंही बोट सूनबाईच्या कपाळावर टेकवताना मनात आलं, हा अंगारा मग आधीच्या पुडीतलं काय होतं? तो प्रसाद तर नव्हे, साखर. मग मात्र तोंडात टाकून खात्री करून घेतली. साखरच होती. सूनबाईच्या मुखात थोडी टाकली. सांगितलं, अंगारा प्रसाद घेतलास, आता लवकर सुखरूप सुटका होईल. भराभर कळा वाढत गेल्या. डॉक्टर आले तेव्हा मला आणि शांताताईंना रूम बाहेर निघावं लागलं. शांताताई खूप नाजूक प्रकृतीच्या. त्या जरा दूर बाकावर बसल्या. मी खोली बाहेर ताटकळत थांबले. कसा बायकांचा स्वभाव बघा. मला तशी उभी पाहून आजूबाजूच्या खोल्यांमधल्या प्रौढ बायका भराभर गोळा झाल्या. सर्वांचे चेहरे गंभीर पडलेले. चौकशी अन मग एकेकीचे नेमके काळजीत भर टाकतील असे अनुभव. मी अस्वस्थ होते आणि पावणे दहा वाजता माझं क्षणभराचं दुर्लक्ष असताना झपकन लेबर रूमचं दार उघडलं. नर्स आणि डॉक्टर धावपळ करत बाळासह समोरच्या ऑपरेशन रूममध्ये गेले. सूनबाईची आई आई अशी हाक आली तशी मी धावत जवळ गेले. भयंकर रडवेला तिचा प्रश्न, काय झालंय? मला कोणी सांगत का नाही? रडण्याचा आवाज कसा आला नाही? गेलंय का बाळ? मी भयविस्मित. इतकी दाराशी मी उभी. डिलिव्हरी झाल्याचं कळलं कसं नाही? त्या क्षणी रूममध्ये सुनबाई एकटीच. विचारायचं कोणाला? मला एकूणच प्रसंगावधान अगदी कमी. काय करावं सुचेच ना, इतकी मी बधीर. शेवटी सुनबाईनं सुचवलं, तुम्ही त्या खोलीत जाऊन बघून या. मला धीर होत नव्हता. कोण जाणे काय दिसेल. तशीच कशी बशी हलकेच दार लोटून समोरच्या खोलीत शिरले. पाहते तर बॉलपेनचं रिफिल असतं तेवढ्या नळीनं बाळाला ऑक्सिजन देत होते. आणि काय, दोन क्षणातच बाळाची हालचालन रडणं. हर्षातिरेकानं मी सुनबाईकडे धावले. तिचे गाल केस कुरवाळत सांगितलं, अगं मुलगा झालाय ग, रडला आत्ता, काळजी नको करू.
तरी बाळाला नीट पाहीपर्यंत सूनबाई धास्तावलेलीच. बाळ प्रीमॅच्युअर असणार, निर्व्यंग असेल ना? मागे एकाला कानच नव्हते, मग प्लास्टिक सर्जरी. एक वेळ बाळ सावळं असू दे, नकटं असू दे, पण व्यंग नको रे देवा. नंतर डॉक्टरांनी सूचना दिली, बाळाचं वजन फक्त साडेचार पाऊंड आहे, चिल्ड्रन स्पेशालिस्टना बोलावून घ्या. त्याप्रमाणे स्पेशालिस्टला फोन. त्यांच्या बऱ्याच सूचना, बाळ अशक्त आहे, इन्फेक्शनची भीती आहे, व्हिजिटर्स जास्त नकोत, बाळाला जास्त हँडल करू नका. सूचनांची तंतोतंत अंमलबजावणी. सुरुवाती सुरुवातीला बाळ जरा रडला की सुनबाईचे डोळे वाहायला लागायचे. अनिल म्हणे, अगं सिनेमा खोटा असतो याची खात्री असूनही ही रडते, मग हा तर तिचा खरा खरा बाळ रडतो, ती रडणं साहजिक आहे. मित्रमंडळी, परिचित, नातलगांकडे बातमी कळली. अनिल सुनबाईला म्हणे, तुझ्या मंगलाला नक्की मार पडला असणार. मला कळेच ना हा काय प्रकार. मग खुलासा कळला. मंगला सुनबाईची मैत्रीण, मारवाडी. तिला चार मुलीच. प्रत्येक खेपेला मुलाची अपेक्षा अन घोर निराशा. मंगलाचा नवरा एरवी सुद्धा तिला अकारण मारत असतो. आता तिला जे चार खेपांना जमलं नाही ते तिच्या मैत्रिणीनं पहिल्याच खेपेला साधलं. एवढं भक्कम कारण मारहाणीसाठी आठवडाभर तरी पुरेल. मी विषण्ण झाले ऐकून. जग सुधारलंय ही भ्रामक समजूत. मुलगा असणं हे आपल्या पराक्रमाचं फलित आणि मुली होणं हा बायकोचा अक्षम्य अपराध अशी मनोधारणा असणाऱ्यांना कोणत्या शब्दात समजावणार? हॉस्पिटलमधले दिवस भराभर संपले. त्याच दिवसात दिवाळी. पण दिवाळीची तयारी करायला सवडच नव्हती. तरीही वेगळ्याच आनंदात सण साजरा झाला, अपूर्वाईच्या नव्या मेंबरच्या उपस्थितीत. बाळ अशक्त असल्यामुळे बारसं उशिरा करायचं होतं. तोपर्यंत प्रत्येक जण आवडेल त्या नावानं त्याला संबोधत होते. नाना छुल्लू म्हणायचे, अनिल बम्माश, मी सोनल. मग एक दिवस नावांची यादी केली. सूनबाईला सांगून तिचं मत विचारायचं. एक दिवस मी एक नाव विचारलं तर तिच्या हातातनं भांडं धाडकन खाली पडलं. ओरडली, काय कौरव? बापरे, कौरव नाही ग, गौरव. पण ते नाव नापास झालं. हल्ली अभिषेक नाव पॉप्युलर आहे. मला स्वतःला ह्या नावाचा मुलगा खूप मुत्रा असेल असं वाटतं. आधीच तर तान्हा मुलगा म्हणजे डेंजर झोन. केव्हा कुठं कुठल्या दिशेने कमानदार धार उडेल नेम नाही. बोट लावीन त्याचं सोनं, या चालीवर कॉटवर बूड टेकेल तिथे ओलं, हा असा प्रकार असतो. मग निदान नाव तरी निर्लेप असावं. एक दिवस आम्ही सगळी गप्पा मारत बसलो होतो. विषय हाच, लहान बाळ.
बाळांशी आपण बोबडं का बोलतो कोण जाणे. कित्येकदा बाळ स्पष्ट बोलतं आणि आपणच बोबलं बोलतो. हो ना, विशेषतः र हे अक्षर शब्दात आलं की लक्षात यायच्या आत आपण बोबडायला लागतो. बाळांना र हे अक्षर बाराखडीत असतं हेच मुळी माहीत होत नसेल कितीतरी वर्ष. तेच तर, र माहिती असतं तर कदाचित मुलं आई ऐवजी रारी म्हणाली असती. <laughs> हसता हसता मला आठवण झाली, माझी भाची अशा बोबडवयात रच्या जागी ड्र म्हणायची. राम राम म्हणताना ड्राम ड्राम. आमचे एक मेहुणे बापूराव, त्यांना ती बापूडराव म्हणायची. नुसतं नाही, पठ्ठे बापूडराव. <laughs> ते किती संतापत असतील, तरी हसून घालवावं लागायचं. आमचा बाळ भराभर मोठा होऊ लागला. माझ्या अकोला नागपूर चक्रा वाढल्या. मध्येच चिखलदऱ्याचं प्रौढ शिक्षण विषयक शिबिराचं मला आमंत्रण आलं, तेही पार पडलं. सूनबाईच्या माहेरी आणि आमच्याही घरी कित्येक वर्षांनंतर बाळ आलेलं. त्यामुळे साहजिकच त्याच्यावर कौतुकाच्या सरी बरसतात. कुठलीही लहान मोठी चांगली गोष्ट झाली की त्याचं क्रेडिट बाळाला. घरात कोणीतरी पास झालं, लॉटरीचं पाच रुपयांचं बक्षीस लागलं, माझी एक वर्षांपूर्वी स्वीकारलेली कथा छापून आली, एअरगन नवी घेतली, तो पीस छान लागला. <laughs> काही असू दे, मी आपली म्हणणारच बाळाच्या पायगुणानं. बाळ सव्वा तीन महिन्यांचा झाल्यावर त्याचं बारसं थाटानं झालं. नाव चैतन्य ठेवलंय. सर्वार्थानं सार्थ नाव. त्याच्या जन्मानं आमच्या दोन्ही घरात चैतन्य ओसंडतंय. चैतन्याचे आजी आजोबा त्याच्या आसपास असणार हे स्वाभाविकच, पण त्याचा गंभीर स्वभावाचा दत्ता मामा, छोटीशी नाजूक माधुरी मामी, हसरी सुनीता मावशी सगळेच त्याच्या भोवतीभोवती घुटमळत राहतात. मध्येच कधी कोण जाणे चैतन्याला एक सवय लागली. झोपेनं घेरलं की अंगठा तोंडात घालायचा. एवढ्याशा बाळमुठीतला फक्त अंगठा लालसर कळीसारखा नितळ बाहेर यायचा. आपलेच ओठ आणि अंगठा यांची गाठभेट पटकन झाली नाही की त्याचा अस्वस्थ ठणठणाट. मध्ये पुचुक्कन थोडीशी थुंकी बाहेर टाकायचा. मला त्याच्या प्रत्येक कृतीचं कौतुक, तसंच याचंही. अनिल मात्र खूपच रागावला होता. घाणेरडी सवय लागू देऊ नको म्हणत तो सूनबाईला सुनावत होता. मी मग अनिलला सांगितलं, अरे अशी एखादी सवय असते बऱ्याच मुलांना. तुला झोपताना करदोट्याची गाठ हवी असायची, गोगोता गोगोता जप चालायचा. दूध पिताना गाठ पाठीमागच्या बाजूला गेलेली असली की कंबर उचलून धरून करगोटा सरकवून गाठ जेव्हा हातात यायची तेव्हाच तू झोपायचास.
माझ्या एका मैत्रिणीच्या नातीला बाटली तोंडात आणि हातात आईचे केस कुस्करत झोपायची सवय. प्रसंगी आईऐवजी वडील तिला दूध देत असतील तर चक्क घरात आणून ठेवलेलं गंगावन पायजम्यात खोचून लेकी हाती देतात. आणखी एका छोट्याला घरातली फाटकी उशी डोक्याखाली हवी. त्यातला कापूस बोटानं ओढून घ्यायचा आणि दोन्ही हातांनी त्याच्याशी खेळत खेळत झोपून जायचं. त्याच्या आईला गावाला जायचं असलं की बाटली इतकाच कापूस मस्ट. तान्ह बाळ आणि नवमाता या संबंधातला आणखी एक विशेष. आई बाळ आतल्या खोलीत असतील, आई म्हणत असेल, भूक लागली का माझ्या लाजाला, उथला गो सोन्या. आपण आत गेल्यावर चड्डी न काढता बाळाची, हं बाळाची, पक्क समजावं लाजा म्हणजे मुलगी. ह्या उलट वरील प्रसंगात लानी ग माझी का ललते असं असलं की तो हमखास मुलगा असतो. यामागची सायकॉलॉजी काय ते मला अजूनही कळलेलं नाही. बरं, त्या प्रसंगी अमुक अपेक्षा असताना तमुक झालं असलाही काही प्रकार नसतो. चैतन्याला सुनबाईही नियमाप्रमाणे आज हसते शालकी शालकी असं म्हणते, मग तो खरंच हसतो. चैतन्याला पाहिलं की मन भरभरून येतं. तो मोठे डोळे रोखतो. डोळ्यांचा रंग कधी निळसर, कधी पिंगट, कधी घारा दिसतो. आपण त्याच्यासमोर उभं राहायचं, मान खालीवर करत निरर्थक बोलायचं. तो हसऱ्या चेहऱ्यानं उंगू असे अगम्य आणि शब्दबद्ध करता येणारच नाहीत असे हुंकार देतो. चैतन्य दिसतो कसा? फारच सुरेख. नाक एकदम नकटं, बटन नोज नाही, चांगलं आहे ठळक, हनुवटी लाडी, ओठ कमानदार. मोठ्या चांदीच्या परातीत लोण्याचा गोळा ठेवायचा. परात गुलाबाच्या ताटव्यात ठेवायची. हां, गुलाब म्हणजे फ्लॉवर शो मध्ये असतात तसले काळे निळे हिरवे पारवे नव्हेत. तसले गुलाब भलेही शोभिवंत असू देत, या क्षणी मला ते अभिप्रेत नाहीयेत. मी म्हणतीये तो गुलाब अस्सल गुलकंदासाठी वापरतात तो सुवासिक, ज्याला गावठी गुलाब असं सर्वसामान्यवाल्यांसाठी अरसिक नाव आहे. शोवाल्यांसाठी कोण जाणे ग्लोरी बिरी असेल, ते जाऊ दे. तर कालांतरानं त्या लोण्याच्या गोळ्यावर गुलाबी छटा चढल्यावर दिसेल तशी आमच्या चैतन्याची मुलायम कांती आहे. त्याचा एकूणच चेहरा नको, पण जास्त वर्णन नको. मलाच वाटतंय लागो न दृष्ट माझी अमुच्याच सोनुल्याला.
आता आपण ऐकली लेखिका सौ मालती दामले यांची चैतन्यमय कथा चैतन्य आलाय. वाचन अपर्णा जोग. ही कथा माहेरच्या मे एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या अंकात प्रसिद्ध झाली होती.